City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नाथबाबा गारपगारी समाजाच्या दफनभूमीमधील अनाधिकृत अतिक्रमण हटवण्यासाठी सुलतानपूर येथे आमरण उपोषण सुरू. अज्ञात व्यक्तीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवला. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला सुलतानपूर येथील नाथबाबा गारपगारी समाजाच्या दफनभूमीमध्ये अज्ञात लोकांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवून अतिक्रमण केले आहे. पुतळ्याला पर्यायी जागा देऊन अतिक्रमण हटवण्यासाठी नाथबाबा गारपगारी समाज बांधवांच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असं की दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला सुलतानपूर या ठिकाणी लोणार रोडला लागून असलेल्या नाथबाबा गारपगारी समाजाच्या दफनभूमीमध्ये अज्ञात व्यक्तीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवून अतिक्रमण केले आहे. याविषयी चाहुलनाथ बाबा गारपगारी समाजाच्या वतीने आणि अनिल ठाकरे यांना आल्यामुळे त्यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस लोणार तहसीलदार यांनी याविषयी निवेदन सादर केले होते. तसेच संबंधित पोलीस प्रशासन व महसूल विभाग वरिष्ठ अधिकारी यांना सुद्धा निवेदन देऊन हे अनाधिकृत अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात अनिल ठाकरे यांनी विनंती केली आहे. परंतु संबंधित अधिकारी यांनी निष्काळजी व हलगर्जीपणा केल्यामुळे या समाजाला नाईलाजास्तव दिनांक वीस जानेवारी पासून आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागत आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस ला ही बाब उघडीस येताच सुलतानपूर ग्रामपंचायत विस्तार अधिकारी श्री गजानन कावरके यांनी मेहकर पोलीस स्टेशन यांना लेखी स्वरूपात माहिती दिली. या ठिकाणी नाथबाबा गारपगारी समाजाची पूर्वापारपासून दफनभूमी स्मशानभूमी असल्याबद्दलचे रेकॉर्ड महसूल विभागात उपलब्ध आहे. याविषयीचा असलेला सातबारा चाळीस बाय सत्तर ची नोंद आहे. परंतु गावात आणि समाजात कलह निर्माण होऊ नये म्हणून लोणार नायब तहसीलदार अप्पर साहेब, मंडळ अधिकारी तलाठी संतोष पन्हाड, हेड कॉन्स्टेबल केदार साहेब, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी गजानन कावरके, हेड कॉन्स्टेबल राजेश जाधव तसेच गावकरी संगपाल नागवंशी पन्हाड, शिवप्रसाद जोगदंड यांनी उपोषणकर्त्यासोबत चर्चा करून तडजोड करण्याचा प्रयत्न केला. परंतु अनिल ठाकरे उपोषणकर्ते यांनी त्यांच्या निर्णयाला मान्य न करता आमची दफनभूमी स्मशानभूमी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळ्याचं अतिक्रमण काढून आम्हाला जागा मोकळी करून वाल कंपाऊंड करून देण्यात यावे असा निर्णय घेतल्यामुळे सर्वच हतबल होऊन परत गेले. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुलतानपूर ग्रामपंचायत विस्तार अधिकारी यांना लोणार तहसीलदार यांनी कोणतीही व्यक्ती, संघटना, संस्था, शासकीय व निमशासकीय संस्थेच्या तशाच जागी मालकीच्या जागेवर माननीय जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय पुतळा बसवण्यात येत नसताना सुद्धा सुलतानपूर येथे हा प्रकार घडत आहे. आपण पुतळा धोरण व दिनांक तीन मे दोन हजार सतराचे शासन निर्णयानुसार कार्यवाही करत नसल्याचं दिसून येत आहे.
तरी सदरील प्रकरणी कार्यवाही करून कार्यालयास कळवावे अशी सूचना दिली होती. आता प्रशासन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हटवणार की वाटाघाटी करण्याची तडजोड करणार, कोणता निर्णय घेणार याकडे सर्व गावकऱ्यांचं लक्ष लागून आहे. गावकऱ्यांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे, एवढे मात्र खरे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.